यावेळी आपल्यासोबत आहे डॉक्टर राजीव पोतदारजी, आपण माजी ग्रामीणचे अध्यक्ष राहिलेले आहे. सर्वात पहिले तर आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आणि दिवाळीची हार्दिक शुभेच्छा आमच्या चॅनलतर्फे.
धन्यवाद. धन्यवाद.
सर, आम्ही आपल्याकडे जाणून घेऊ आता पुढे स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समितीची निवडणूक होणार आहे. एक संघटनचे प्रमुख होण्याच्या नाते कशा प्रकारचे आपले पुढची वाटचाल राहणार आणि संघटनेला बळकटी देण्यासाठी कशा प्रकारचे आपले दौरे सुरू आहे आपल्या ग्रामीण भागात आणि काय पुढची रणनीती आहे त्याबद्दल सांगा.
येणाऱ्या दोन महिन्याच्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपालिका, नगरपंचायत, महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्या सार्वत्रिक निवडणुका होत आहेत आणि नागपूर जिल्ह्यामध्ये आम्ही या निवडणुकीसाठी अतिशय चांगली तयारी केलेली आहे. जवळपास सत्तावीस नगरपालिका, नगरपंचायती नागपूर जिल्ह्यामध्ये आहेत आणि या सगळ्या ठिकाणी मीटिंग्स घेऊन, कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन नगराध्यक्षपदाची नावं ती सुद्धा आम्ही घेतलेली आहे. लवकरच जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्यामध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांची नावं आम्ही घेऊ आणि त्यानंतर एक चांगला सर्वे करून, इम्पार्शियल सर्वे करून सर्वेच्या आधारावर तिकीट देण्याचा आमचा मानस आहे. जनतेमध्ये जो लोकप्रिय असेल, निवडून येण्याची क्षमता ज्याची असेल अशाच कार्यकर्त्याला तिकीट दिली पाहिजे असा आमचा निश्चितपणे आग्रह राहणार आहे. तिकीट देत असताना अनेक नवीन लोकांना सुद्धा त्या ठिकाणी संधी निश्चितपणे मिळणार आहे आणि नागपूर जिल्ह्यामध्ये अतिशय चांगलं यश या निवडणुकीमध्ये मिळवण्यासाठी आम्ही सगळेजण भारतीय जनता पार्टीची पूर्ण टीम ही सक्रियपणे काम करते आहे आणि एक महाराष्ट्रामध्ये नागपूर जिल्ह्यातला आमचा विजय हा निश्चितपणे सगळ्यात मोठा राहील असा माझा विश्वास आहे.
ते पुढे जे निवडणुका लागणार आहेत, लोकांमध्ये एक संभ्रम आहे की महायुतीमध्ये तिन्ही पक्ष मिळून लढणार किंवा स्वबळावर लढणार, कशा प्रकारची काय स्ट्रॅटेजी राहणार?
या संदर्भामध्ये आम्ही त्या त्या नगरपालिकेच्या लोकांना सूचना दिल्या आहेत. ज्या ज्या ठिकाणी परंपरागत आम्ही स्वबळावर लढत आलो आहे त्या त्या ठिकाणी आम्ही स्वबळावरच लढणार आहे, पण काही ठिकाणी महायुतीमध्ये सुद्धा लढण्याचा त्या ठिकाणी निर्णय होऊ शकतो, पण मॅक्सिमम ठिकाणी स्वबळावरच भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्ह्यामध्ये लढेल.
अतिवृष्टीमुळे आणि अवकाळी पाव पावसामुळे जे शेतकरी हवालदिल झालेला आहे, विरोधक तर असे ओढते की सत्ता पक्ष त्यांच्यावर काही लक्ष केंद्रित करत नाही, पंचनामे होत नाही, त्यांना वेळेवर मुआवजा मिळत नाही आहे. तर मग आपण नेहमी दौरे करतात, तर शेतकऱ्यांना आपण काय पटवून देणार आणि जे आत्महत्या काय महाराष्ट्रात होत आहे शेतकऱ्यांची, त्यांना थांबवण्यासाठी कशा प्रकारचे हे राहणार त्याबद्दल सांगा.
अतिवृष्टीमुळे निश्चितपणे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि आम्ही तर त्या ठिकाणी बांधावर जाऊन सगळ्या अधिकाऱ्यांना नेऊन एस डी ओ, तहसीलदार, कलेक्टर या सगळ्यांना घेऊन त्या ठिकाणी शेतावर जाऊन प्रत्यक्ष नुकसानीची पाहणी केली. माननीय पालकमंत्री आणि महसूल मंत्री राज्याचे आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी सुद्धा या संदर्भामध्ये दौरा केला आहे. सगळ्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी निर्देश दिले आहे की सगळ्या शेतकऱ्यांचा सर्वे त्या ठिकाणी झाला पाहिजे आणि पंचनामे सुद्धा तातडीनं तयार झाले पाहिजे. आणि आता माझी जी माहिती आहे, पंचनाम्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. सरकारनं एकतीस हजार कोटीचं पॅकेज देखील जाहीर केलेलं आहे आणि दिवाळीपूर्वीच हे पॅकेज शेतकऱ्यांना मिळेल अशा प्रकारची कामगिरी सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे होते आहे.
सावनेर असो का काटोल असो, कळमेश्वर, बरेचसे भारतीय जनता पार्टीतर्फे विकास कार्य सुरू आहे, निधी पण आणत आहे आपले आमदार सर्व मिळून. तर मग आता असं आहे, जे बेरोजगार जे लोक आहेत त्यांची व्याप्ती वाढलेली आहे, त्यांना असं वाटतं की एखादी प्रकल्प आला पाहिजे त्यांच्यासाठी, प्रोसेसिंग युनिट आली पाहिजे संत्र्याची, तर त्यासाठी आपण कशा प्रकारचे पक्षश्रेष्ठींना पटवून देणार आणि त्यासाठी आपले काय प्रयत्न राहणार त्याबद्दल सांगा.
सावनेर विधानसभा क्षेत्रामध्ये कळमेश्वर तालुक्यामध्ये लिंगा येथे सत्तर हजार कोटीचा कोल गॅसिफिकेशन प्लांट अदानी समूहाचा हा येण्याचं निश्चित झालेलं आहे आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती ही निश्चितपणे होणार आहे. आपल्या सावनेरमध्ये हेटीच्या पुढे त्या ठिकाणी केळवत सर्कलमध्ये एक मोठा रासायनिक खताचा कारखाना आणि डिफेन्सचा एक मोठा कारखाना तो सुद्धा येण्याचा प्रस्ताव हा निश्चितपणे आहे. यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांच्या कडे आम्ही सगळेजण परस्यू करतोय. माननीय आमदार डॉक्टर आशिषजी देशमुख हे सुद्धा यासाठी अतिशय सक्रियपणे पाठपुरावा करतायत आणि मला विश्वास आहे की गेल्या तीस वर्षामध्ये नाही झालं ते काम या विधानसभा क्षेत्रामध्ये होईल आणि या माध्यमातून मोठी कारखानदारी या ठिकाणी निश्चितपणे उभी राहील.
आता सध्या दिवाळीचा पर्व सुरू आहे. आणखीन आपण हे बघतो की बळीराजा पण दुखावलेला आहे अतिवृष्टीमुळे, नुकसान बरेचसे नुकसान पण झालेलं आहे. राज्य सुख समृद्धी व्हावं त्यासाठी आपण त्यांच्यासाठी काय संकल्प करणार, काय प्रार्थना करणार त्याबद्दल सांगा.
मला सगळ्या शेतकऱ्यांना, सगळ्या कष्टकऱ्यांना, सगळ्या कामगारांना आवाहन करायचं आहे की निश्चितपणे प्रसंग दुःखाचा आहे, संकट मोठं आहे, पण या संकटामध्ये सरकार खंबीरपणे शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभा आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी आतताईपणे कुठलाही निर्णय घेत स्वतःची जीवन यात्रा संपवण्याची आवश्यकता नाही आहे. आज सरकार शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं आहे, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पूर्ण ताकदीने सरकारच्या पाठीमागे उभे आहे आणि त्यामुळे सगळ्यांनी हे संकट, या संकटाचा सामना खंबीरपणे करण्याची आवश्यकता आहे. आणि ही दिवाळी आपल्या शेतकऱ्यांना, आपल्या कष्टकऱ्यांना, आपल्या कामगारांना, सर्वसामान्य जनतेना, विद्यार्थ्यांना, मुला मुलींना, सगळ्यांना ही दिवाळी सुखाची, समृद्धीची, आनंदाची जावो अशा प्रकारची शुभेच्छा या प्रसंगी मी व्यक्त करतो आणि निश्चितपणे येणारा काळ आपल्यासाठी चांगला राहील हा विश्वास देखील या ठिकाणी व्यक्त करतो.
Thank you, धन्यवाद.